तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण शिखर शिंगणापूर येथे महादेवाच्या दर्शनाला आलो आहोत. तर जे दर्शन आहे मित्रांनो, तो आपल्याला काही एवढं खास झालेलं नाही, कारण आज श्रावण सोमवार असल्यामुळे मंदिरात खूपच जास्त गर्दी आहे. जी लाईन जी आहे मित्रांनो, ते खूपच भली मोठी अशी लाईन लागली आहे. तुम्ही पाहू शकता, आता मी पाया पडून बाहेरूनच पाया पडून इकडे आता किल्ल्याकडे आलो आहोत. जर तुम्ही कधी शिखर शिंगणापूरला आला असाल तर तुम्हाला माहीत असेल की मंदिराच्या समोरच्या बाजूलाच एक किल्ला दिसतो या प्रकारचा, जे की एक मंदिर आहे. ते मंदिर कशाचे आहे, कसल्या प्रकारे आहे, तर तेच मी ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आजचा हा व्लॉग सुरू करूया आपण आणि जाऊया आपण ह्या किल्ल्यामध्ये, जिथे आहेत शिवपिंड, म्हणजे तिन्ही शिवमंदिर आहेत मित्रांनो हे आतमध्ये, ठीक आहे. आणि हे खूपच जुने असे पुरातनकालीन आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन याचं पूर्णपणे दर्शन घेणार आहोत, कशा प्रकारचे आहे काय. तर चला सुरू करूया.
चप्पल घालून आलोय आपण. ते मंदिर आहे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्णपणे हे दगडी बांधकाम असे केलेले आहे. इथे आतमध्ये शिवपिंड आहे. आपण थोडासा एडा मारून जाऊ इकडे. तर अतिशय सुंदर असं मित्रांनो इथे दगडी बांधकाम जे आहे या मंदिराचे केलेले आहे. किल्ला बोलू शकतो किंवा एक मंदिर हे तुम्ही बोलू शकता. आणि काही नीच प्रवृत्ती माणसे इथं बघू शकता, दारू पित आहेत. तर असल्यांवर शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे यांच्या विरुद्ध. तुम्ही पाहू शकता दोघेजण दारू पिऊन टल्ले आहेत पूर्ण. यांच्याशी वाद घालण्यात काही अर्थ नाही मित्रांनो, कारण ते पूर्णपणे नशेत आहेत. तर आपण पुढे जाऊया. इकडून तुम्ही पाहू शकता पूर्णपणे असं दगडी बांधकाम आणि इथनं एक छोटासा दरवाजा तुम्हाला बाहेर जाण्यासाठी इकडे पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, अतिशय सुंदर असा निसर्गरम्य इथलं हे दृश्य आहे. आणि ह्याची उंची भरपूर अशी मोठी आहे मित्रांनो, उंच अशी उंची आहे याची. कारण आपण एका भल्या मोठ्या अशा काय बोलतो आपण, एका डोंगरावर आलो आहेत, उंच डोंगरावरती. आणि इथून जर तुम्ही खाली बघितलं तर अतिशय सुंदर असं व्ह्यू इथून तुम्हाला भेटतं, बघायला भेटेल, दृश्य तुम्हाला बघायला भेटेल. त्याचप्रकारे मित्रांनो, जे इथे हवा आहे ती प्रचंड वेगाने आहे. इथे खूप जास्त म्हणजे हवा इथे चालते, त्यामुळे तुम्हाला थोडासा वाऱ्याचा आवाज मागे व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला ऐकू येईल.
तर इथं मित्रांनो पाहू शकता पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये हे जे मंदिर आहे ते तयार केलेले आहे. पायरी वगैरे तुम्ही याची पाहू शकता, पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये आहे. आपण आतमध्ये जे जाईल तसे पाहू शकता पुढे इथे जे मंदिर आहे ते पूर्णपणे पिंड वगैरे पुढे नंदी महाराज हे पूर्णपणे दगडी कोरीव काममध्ये केलेले आहे. पाहू शकता जे शंकराचे पिंड आहे ते पण पूर्णपणे दगडी स्ट्रक्चरमध्ये आहे, दगडी बांधकामात केलेली आहे. आणि जी नंदी महाराजांची पुढे मूर्ती आहे ती सुद्धा दगडीमध्येच कोरलेली आहे. तर इथं आता माझं दर्शन घेऊन झालेलं आहे. मित्र गेला आहे आता पाया पडायला, पाहू शकता हा मित्र आहे. तर आता इथून आपण पुढच्या मंदिरात जाणार आहोत, त्यानंतर आपण सर आता गुफेकडे जाणार आहोत. हालाकी मी त्याचे ब्लॉग जे आहेत मित्रांनो ते ऑलरेडी टाकलेले आहेत. जर तुम्हाला शिखर शिंगणापूर मंदिराचे दर्शन घ्यायचे असेल तर ते आपण पूर्ण म्हसवड ते शिखर शिंगणापूर असा एक ब्लॉग तयार केला होता मित्रांनो, जो की आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तुम्ही तो ब्लॉग बघू शकता, दोन पार्टमध्ये आहे. त्यात मी तुम्हाला शिखर शिंगणापूर मंदिराचे पूर्ण दर्शन प्लस जी गुप्तलिंग गुफा आहे मित्रांनो त्याचेही दर्शन तुम्हाला मी दाखवलेले आहे त्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तर दोन व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केले मित्रांनो, ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडतील. ठीक आहे, तर जर तुम्हाला शिखर शिंगणापूरचे मंदिर जे मेन मंदिर आहे त्याचे दर्शन घ्यायचे असेल तर त्या पूर्ण ब्लॉग आपण अपलोड केला आहे आपल्या ह्या चॅनलवरती. आणि गुपितलिंग जे आहे त्याचासुद्धा ब्लॉग आपण अपलोड केला आहे. असे दोन्ही पार्ट आपण ह्या चॅनलवरती अपलोड केले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आपले दर्शन घेऊन इथे झालेले आहे. तर आता पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.